Hi, hello, good morning. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज आहे संडे. अगेन मागच्या संडेला आपण खूप छान छान गप्पा मारल्या होत्या. तुम्ही मला छान छान कमेंट्समधनं ॲप्रिसिएशन दिलं होतं, त्याला मी रिप्लाय केले होते. सो आजसुद्धा संडे आहे आणि संडे जरा निवांत दिवस असतो, सगळ्यांनाच जरा रुटीनमधनं चेंज. सो आजसुद्धा आपण या आठवड्यात जे जे मी व्हिडिओज अपलोड केले होते त्यालासुद्धा तुम्ही खूप छान कमेंट्स केलेले आहे, ॲप्रिसिएशन दिलेलं आहे. सो आज त्यासुद्धा कमेंट्स मी इथे वाचून दाखवणार आहे. सो चला बघूया. सो या आठवड्याचा पहिला व्लॉग होता बॅग्स कलेक्शन आणि नवऱ्याचं वॉलेट. सो त्याला खूप छान छान कमेंट्स तुम्ही केलेल्या आहेत. तर त्यातली पहिली कमेंट आहे सायली कुलकर्णी यांनी केलेली आहे. तुम्ही तुमचं कपाटही दाखवू शकता का, म्हणजे त्यामधूनही आम्हाला आयडियाज मिळतील कदाचित, प्लीज. हो, मी एक माझं कपाट मी कसं अरेंज करते किंवा मी कशा प्रकारे ते लावून ठेवते याचा एक व्लॉग नक्की करेन. नेक्स्ट आहे Kalpana Pawar, wow, very nice bag collection, thank you so much. Sonali Pedamkar, hi Ankita, very beautiful all bag, colour very beautiful, beautiful video, thank you so much. So next आहे Ahvini Pawar, please mention bag price. Actually माझ्या सगळ्या बॅग्स ह्या वेगवेगळ्या प्रकारे घेतल्या गेलेल्या आहेत. काही मला गिफ्ट्स आलेले आहेत. जसं तुम्ही माझा व्लॉग बघितला असेल, अगदी कॉलेज डेजपासून ते आता लग्नापर्यंत म्हणा किंवा खूप वेगवेगळ्या ठिकाणांवरनं त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे ईच बॅगची मला प्राईस तुम्हाला नाही सांगता येणार, बट तरी तुम्ही विचारल्याबद्दल thank you. त्याच्यानंतर आहे रश्मी अवतडे, वॉर्ड्रोब दाखवा ना, ड्रेस अँड पर्स कसं अरेंज केलं आहे. नक्की ह्याच्यावरती सुद्धा मी एक व्लॉग बनवेन, असं thank you. Next Prajakta Kulkarni, खूप छान आहे, thank you so much. त्याच्यानंतर आहे अगेन सायली कुलकर्णी यांनी कमेंट केलेली आहे, खूप छान आहेत बॅग तुमच्या. ॲक्च्युली मलासुद्धा बॅग घ्यायची आहे, तर मला तुम्ही कोणती बॅग घेण्यासाठी सजेस्ट करू शकता? माझा लहान मुलगा आहे, त्याच्या हिशोबाने मला बॅग घ्यायची आहे, प्लीज सजेस्ट मी. आणि तुम्ही असेच सजेस्ट करत राहा, thank you so much. तुमच्या आयडियाज खूप छान असतात. पहिले तर thank you so much तुम्हाला. आणि कुठली बॅग सजेस्ट करू शकते, जसं आता राऊ जेव्हा बेबी होता तेव्हा मी वेगळी बॅग कॅरी करायचे. त्याच्यानंतर राऊचं एज जसजसं वाढत गेलं त्यानुसार मी माझ्या बॅग्स चेंज केलेल्या आहेत. पण तरीसुद्धा मी तुम्हाला काही जर सजेशन देऊ शकत असेल तर जर बेबी असेल तुमचा मुलगा तर एक सॅक टाईप जी बॅग असते ती तुम्ही कॅरी करू शकता, कारण त्याला खूप खण असतात आणि बेबीजचं खूप सामान आपल्याला कॅरी करायला लागतं. आणि मुलं जसजशी मोठी होतात तसतसं त्यांच्या बॅगा ॲड होतात. सो सध्या मी तर राहूला राहूच्या ज्या छोट्या छोट्या बॅग्स आहे तोच तो घालतो, त्याच्यामुळे स्पेशली मला काही कॅरी नाही करायला लागत. बट तरी thank you.
नेक्स्ट आहे प्राजक्ता कुलकर्णी, ताई व्हेज रेसिपी दाखवा ना. हो, मी माझ्या व्लॉगमधनं जसजशा मला रेसिपीज दाखवता येतात तसतशा मी तुम्हाला त्या शेअर करते आणि पुढेसुद्धा मी वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला दाखवत राहीन. Thank you. त्याच्यानंतर आहे ज्योती पाटील, आजचा ब्लॅक ड्रेस वन पीस का, प्लीज शेअर लिंक डिअर. जो बॅग कलेक्शन आणि नवऱ्याचं वॉलेटमध्ये मी जो वन पीस वेअर केलेला आहे तो मी H&Mमधनं बाय केलेला आहे. So thank you. So अशा ह्या कमेंट्स होत्या. Thank you so much. त्याच्यानंतर नेक्स्ट व्लॉग होता तो म्हणजे ट्यूजडेचा, तो होता व्हेज मसाला फ्रँकी. त्यालासुद्धा तुम्ही खूप छान मला ॲप्रिसिएशन दिलेलं आहे. सो सुरू करूया. त्यातली पहिली कमेंट केलेली आहे अंजली अफाळे यांनी, खूप शिस्तबद्ध पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवल्याबद्दल धन्यवाद. मस्त रेसिपी, फक्त पोळी करताना घडीची न केली तरी फुगते का? सगळ्यात आधी धन्यवाद. रेसिपी खूप सोपी आहे फ्रँकीची, जी मी घरी करते. आणि हो, घडीची पोळी असं नाही, मी नॉर्मलसुद्धा जेव्हा चपाती बनवते तेव्हा मी घडी नाही करत, मी डायरेक्ट पोळी करते आणि पोळी छान फुगते. सो हो, पोळी फुगते. नेक्स्ट आहे कल्पना पवार, अंकिता खूप खूप कौतुक आणि धन्यवाद. खूप छान हेल्दी रेसिपी दाखवली, नक्की करून बघणार. Always go at the top. Thank you so much. मला असंच तुमचं ॲप्रिसिएशन गरजेचं आहे आणि ते दिल्याबद्दल thank you so much. Next आहे Shubhada Dikshit, very very nice, thank you. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आहे हर्षदा पाध्ये, मस्त आणि सोपी आहे ताई तुमची रेसिपी. Thank you. खरंच ही जी फ्रँकी मी घरी करते ती अगदी सोपी आहे आणि ह्यातले ऑलमोस्ट प्रकार आपल्याकडे घरी अवेलेबल असतात, त्याच्यामुळे करणं अजून इझी जातं. Thank you. नंतर आहे सोल एस, त्यांनी थंब केलेला आहे, धन्यवाद. नेक्स्ट आहे प्राजक्ता कुलकर्णी, thank you ताई नवीन रेसिपी दाखवल्याबद्दल. तुम्हाला सुद्धा thank you आणि मी अशा छान छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत राहीन. त्याच्यानंतर आहे Pragya Patil, please show your home tour. माझ्या 3 व्लॉग्समध्ये मी होम टूर दाखवलेली आहे, ज्यात हॉल मी वेगळा कव्हर केलेला आहे, बेडरूम टूर वेगळी दिलेली आहे आणि किचन टूरसुद्धा दिलेली आहे. सो त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे, सो ते व्लॉगसुद्धा जरूर बघा. त्याच्यानंतर आहे श्रद्धा भाटवडेकर, मस्त मस्त, धन्यवाद.
त्याच्या पुढची आहे Sonali Pedamkar, hi Ankita, very beautiful recipe, छान सुंदर चपाती रोल, किती मनापासून रेसिपी सुंदर करते. Thank you so much. मनापासून स्वयंपाक केला की तो होतो सुद्धा छान, टेस्टसुद्धा छान होते. सो तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. Thank you. Next आहे अन्वय साठे, व्हेज फ्रँकी मस्त झालं आहे, पण एक सजेस्ट करते, गॅस खूप वाया घालवलं आहे. Thank you so much. Actually जेव्हा आपण फ्रँकी बनवतो तेव्हा थोडा वेळ तवा तुम्हाला गॅसवरती गरम करायला ठेवायला लागतो, तरच आपण जेव्हा ती फ्रँकी तव्यावरती ठेवतो ती छान क्रिस्पी होते. बट तुमच्या सजेशनबद्दल thank you so much. Prema Chavan, खूप मस्त, यम्मी, धन्यवाद. Sanjay Dikshit, well done, keep it up, thank you. Arya Bhakare, आज फर्स्ट टाइम व्लॉग बघितले, खूप मस्त आहेत व्लॉग, फ्रँकी मस्त, thank you. आणि माझे व्लॉग असेच तुम्ही बघत राहा, thank you. Next आहे Madhuri Shinde, first comment, thank you. त्याच्यानंतर आहे आर्या भाकरे, फ्रीजमधील रवा डब्बा टप्परवेअरचा आहे का? हो, तो जो डब्बा आहे तो टप्परवेअरचा आहे. Thank you. Mini vacuum cleaner link आहे का? ब्रँड नेम काय आहे? ॲक्च्युली जो मिनी व्हॅक्यूम क्लीनर मी ऑनलाईन घेतला होता आणि तो जुना आहे, त्याची लिंक माझ्याकडे नाही आहे. पण तुम्ही कुठल्याही ऑनलाईन साईटवरती, ॲमेझॉन म्हणा, फ्लिपकार्ट म्हणा, तिथे तुम्ही मिनी व्हॅक्यूम क्लीनर म्हणून सर्च केलं तर तुम्हालासुद्धा इझिली अवेलेबल होईल आणि तुम्ही परचेस करू शकता. Thank you. त्याच्यानंतर आहे अवतडे रश्मी, बाहेरची फ्रँकी डिफिकल्ट आहे, तुझी फ्रँकी सोपी आहे. Thank you. प्रत्येकाचं बनवण्याच्या ह्या पद्धती खूप वेगवेगळ्या असतात. सो माझी पद्धत काय आहे हे मी तुम्हाला या व्लॉगमधनं दाखवलेलं आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. Thank you. Arya Bakre, हळदीचे एक्स्ट्रा डब्बे व्हाईट टॉपिंगचे कुठून घेतलेले आहे? मसाला, हळद, तिखट हे जे मी ठेवलेले डब्बे आहेत ते सगळे मी डीमार्टमधनं शॉपिंग केलं होतं तेव्हा घेतलेले आहेत. So thank you. तर अशा होत्या या comments. Thank you so much. त्याच्यानंतर वेनसडेचा आपला व्लॉग होता तो म्हणजे a day in my life. सगळ्यांचंच daily routine हे सेम असतं, थोडंफार फरकाने ते वेगवेगळं, कारण प्रत्येकाच्या घरातलं एक वातावरण वेगवेगळं असतं, सो ते बदलत असतं. त्यालासुद्धा खूप छान छान मला तुम्ही कमेंट्स केलेले आहेत. सो त्यातली पहिली कमेंट आहे अंजली अफाळे, कणिक रात्रीच भिजवून ठेवते का फ्रीजमध्ये? चालते ना, मला पण ठेवायची आहे. आणि प्लॅस्टिकच्या कपात दूध देतेस का पिल्लूला, का काचेचं आहे?
प्लास्टिकमध्ये गरम देऊ नये म्हणतात ना, म्हणून विचारले. बाकी काय रुटीन छान आहे, आम्हालाही हुरूप येतो तुझं रुटीन बघून. Thank you. आणि मोस्टली मी कणिक कधीही फ्रीजमध्ये रात्री भिजवून नाही ठेवत, पण जर कधी मला माहिती असेल की बाबा राहूची शाळा सकाळी खूप लवकर आहे आणि मग तेव्हा उठून ते जमणार नाही आहे किंवा उद्या सकाळी आपल्याला पटकन कुठे बाहेर जायचं आहे, तर मग मी रात्री ती कणिक भिजवून ठेवते. नाहीतर मी नॉर्मल जेव्हा आपल्याला चपात्या करायच्या आहेत त्याच्या आधीच कणिक भिजवते. आणि राहूला मी प्लॅस्टिकमध्ये गरम दूध नाही देत. मला जेव्हा कळतं की तो आता उठणार आहे तेव्हा मी त्याचं दूध कोमट करून ठेवते आणि मग त्याच्या सिपरमध्ये त्याला देते. So thank you. Next आहे आर्या बाकरे, 1000ला ओन्ली 20 कमी आहेत, कॉंग्रॅच्युलेशन्स, I am happy. कालपासून बघितलेत व्लॉग, ऑलमोस्ट सगळे बघून झालेत व्लॉग. माय फेवरेट व्लॉगर झालात तुम्ही आता, तुम्ही खूप छान बोलता. Thank you so much. 1000 complete झालेले आहे आणि तुमचं असंच प्रेम मला गरजेचं आहे. Thank you so much. त्याच्यानंतर आहे Sonali Pedamkar, hi Ankita, daily life असंच मॉर्निंग काम करावं लागतंच, तू खूप छान सुंदर करते, राहू सो क्यूट, मेकअप विना किती सुंदर दिसते, छान सुंदर routine. Thank you so much. सगळ्यांचंच रुटीन हे असं असतं, सो thank you. त्याच्यानंतर आहे आरती माणगावकर, मस्त दिवस, thank you so much. त्याच्यानंतर आहे प्राजक्ता कुलकर्णी, खूप छान आहे तुमचं डेली रुटीन, आम्हाला पण तुमचं बघून कामाचा हुरूप येतो, Thank you so much. Fun and learn, खूप छान, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ तुम्ही बघत राहा, मी सुद्धा नवीन नवीन छान छान कॉन्टेंट तुमच्यासमोर आणत राहीन. Thank you. Yogita Bhosale, daily रुटीनचे vlogs टाकत जा, छान असतात तुझे व्लॉग्स. Thank you. हो, मी शक्यतो प्रयत्न करते की माझं जे डेली रुटीन आहे ते व्लॉग तुमच्याबरोबर मी शेअर करेन आणि पुढे सुद्धा करत राहणार आहे. सो बघत राहा माझे हे व्लॉग्स. Thank you. Purva Gune, तुम्ही मेकअप कसा करता ते दाखवा. हो, ह्यावरती सुद्धा मी एक व्लॉग बनवणार आहे की मी नॉर्मल मेकअप किंवा मी घरात असते तेव्हा मी काय यूज करते, मला जर कुठे जवळच्या जवळ जायचं असेल तर मी काय मेकअप करते, काही फंक्शन असेल तर मी कशी रेडी होते, हे सगळं मी तुम्हाला एका पर्टिक्युलर व्लॉगमध्ये दाखवणार आहे. So thank you. Swara Sawant, बसून पाणी पीत जा, उभं राहून नाही. Thank you for suggestion. हो, पाणी हे बसूनच प्यायचं असतं, पण कधी कुठे घाई गडबडीत उभ्याने प्यायलं जातं. But thank you for your suggestion. Swara Sawant, सगळ्याच मुलांना सवय झाली आहे जेवण करताना मोबाईल बघायची, माझाही मुलगा तसाच आहे. हल्लीचं जनरेशन आणि आपली टेक्नॉलॉजी एवढी वास्ट झालेली आहे की आपल्यापेक्षा जास्त आपल्या मुलांना कळतं की त्या मोबाईलमध्ये काय आहे. बट कधी आपण त्यांना मोबाईल द्यावा किंवा कधी देऊ नये ॲज अ पॅरेंट्स आपण ठरवायला पाहिजे.
सो अशा या छान छान कमेंट्स या व्लॉगला आल्या होत्या. Thank you so much. त्याच्या पुढचा व्लॉग होता तो म्हणजे झटपट पालक पनीर आणि मसाला चपाती. त्यालासुद्धा खूप छान छान तुम्ही मला काही सजेशन्स दिलेले आहेत, टिप्स दिलेले आहेत. सो सुरू करूया. त्यातली पहिली आहे अंजली कुलकर्णी. भाजी शिजवताना थोडे दूध घालावे म्हणजे भाजी हिरवी राहते, काळी पडत नाही. Thank you so much ही मला टिप्स दिल्याबद्दल. मी पुढे जेव्हा कधी पालक पनीर करेन तेव्हा ही टिप लक्षात ठेवेन. Thank you so much. Next आहे संजय दीक्षित, यम्मी. Thank you. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर आहे Kalpana Pawar, very nice recipe, short and tasty, good job, always go at the top. Thank you so much. तुमचं हे मोटिवेशन मला असंच गरजेचं आहे. So thank you. Next आहे शीतल महाडिक, पालक पनीर आणि मसाला चपाती टेस्टी. Thank you. सोप्या सोप्या काही काही पद्धती आहेत ज्या मी वापरत असते. सो तुम्हीसुद्धा या रेसिपीज नक्की ट्राय करा. नेक्स्ट आहे फन अँड लर्न, रेसिपी मस्त. Thank you. Arya Bakre, congratulations 1K subscribers, you deserve it. Thank you so much. माझ्या खरं तर सगळ्याच व्ह्युअर्सना, सबस्क्रायबर्सना thank you so much. Shraddha Bhatavdekar, palak paneer मस्त, धन्यवाद. Namita, please make videos on morning to evening routine, night kitchen cleaning, vegetables shopping, DMart shopping, basic recipes like khichdi, one meal dish etcetera. Yes, मी हे सगळे व्लॉग कवर करण्याचा खूप प्रयत्न करते आणि तुमच्यासमोर मी ह्या म्हणजे माझ्या काही रेसिपीज म्हणा, माझी रुटीन म्हणा, हे सगळे व्लॉग्स एक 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 मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो माझं हे चॅनल तुम्ही नक्की बघत राहा आणि thank you so much for your suggestion. Thank you. Sonali Pedamkar, hi Ankita, congratulations 1K S झाले. पालक पनीर लय भारी, यम्मी, मसाला चपाती छान, सुंदर रेसिपी केली. Thank you so much. Vasundhara SK, congratulations on 1K, started seeing your vlogs from yesterday. Vasundhara Shashikant Kulkarni from Gulbarga, Karnataka. Thank you so much. असेच तुम्ही माझ्या व्लॉगवरती छान छान मला ॲप्रिसिएशन देत राहा. माझे व्लॉग नक्की बघत राहा. Thank you so much. Fun and learn, palak पनीरमध्ये थोडासा किचन किंग मसाला शेवटी टाकून एकदा करून बघा, छान होते. Thank you for suggestion. नक्की मी जेव्हा नेक्स्ट टाईम पालक पनीर करेन तेव्हा ही टीप लक्षात ठेवेन. धन्यवाद.
नेक्स्ट आहे आरती मानगावकर, मस्त, खूप छान झालंय, फोडणीचा वास मस्त झाला आहे. Thank you, माझ्या फोडणीचा वास तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे. सो ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. धन्यवाद. नेक्स्ट आहे शाश्वतीज टिप्स अँड व्लॉग. ताई, तुम्ही व्हिडिओ एडिट कसे करता सांगा ना प्लीज. बॅकग्राऊंड म्युझिक कुठून डाउनलोड केलं आहे सांगा ना प्लीज. सो सगळ्यात आधी व्हिडिओ तर आम्ही आयफोनमध्ये शूट करतो, त्याच्यानंतर इनशॉट जे ॲप आहे ते आम्ही एडिटिंगसाठी यूज करतो आणि म्युझिकसाठी आता ऑनलाईन कॉन्टेंट क्रिएटर्ससाठी काही फ्री म्युझिक्स अवेलेबल आहेत. सो त्यातली 3-4 आम्ही डाउनलोड करून ठेवलेली आहेत. सो ती आम्ही यूज करतो. Thank you so much for your comment. Next आहे
Meena Pai Vernekar.
Please change frying pan. Yes, sure, thank you for your suggestion. So palak paneer आणि मसाला चपातीवर छान छान तुम्ही आम्हाला कमेंट्स केल्या होत्या, छान छान टिप्स दिल्या होत्या, ज्या नेक्स्ट टाईम मी सुद्धा काही वापरू शकते. So thank you. पालक पनीरनंतर आपला व्लॉग होता तो म्हणजे रे ऑफ होप, आशेचा किरण. त्यालासुद्धा तुम्ही खूप छान कमेंट्स केलेल्या आहेत. त्यातली पहिली आहे Pranali Jadhav, congratulations Ankita and Pushkar, thank you so much. Next आहे Sania Shevde, congratulations Ankita, good going and waiting for more and more such good vlogs, wishing for 10K subscribers to complete soon. Thank you so much. तुमचा सपोर्ट मला असाच गरजेचा आहे. सो तुम्हीसुद्धा माझे व्लॉग बघत राहा. Thank you so much. Next आहे Nilima Joshi, congratulations Ankita and Pushkar, keep it on, all the best for your future journey. Thank you so much. Next आहे संजय दीक्षित, खूप सुंदर vlog. First of all congratulations to both of you. This vlog will inspire many to become YouTuber. Keep on enjoying your work and achieve big. Thank you so much. आणि खरंच आहे, मी माझ्या एका व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कोणाला जर यूट्यूब सुरू करायचं असेल, कॉन्टेंट क्रिएट करायचं असेल तर तो न घाबरता करा, कारण ते होतं. आमच्या अनुभवावरनं मी सांगते, आमचंसुद्धा असंच होतं आधी, पण एकदा का तुम्ही ते केलं की ते आपोआप आपसूक पुढे होत जातं. So thank you. Next आहे Milind Deshpande, congratulations and yes, hope is the last thing ever lost, so keep hoping, best regards. Thank you. त्याच्यानंतर आहे श्रद्धा भाटवडेकर, अंकिता व पुष्कर तुम्हा दोघांचं अभिनंदन, असंच एकमेकांना सहकार्य करत राहा. तुम्ही दोघांनी सांगितलेले तुमचे अनुभव व नंतर तुम्ही चॅनल चालू केलं, खूप छान, असंच तुम्हाला यश मिळत राहो, धन्यवाद. त्याच्यानंतर आहे Praveen Mutakekar, we always support you ताई, thank you. Next आहे Surekha's lifestyle, congratulations Ankita, 1000K झाल्याबद्दल thank you so much. Next आहे आर्या बाकरे, नाईस व्लॉग. धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट मला गरजेचा आहे. सो माझे व्लॉग्स नक्की बघत राहा. त्याच्यानंतर आहे सोनाली पेदमकर, Hi Ankita, I am very happy 1000+ subscriber, very beautiful जोडी Ankita Pushkar, God bless you both, thank you so much. Next आहे सीमा पिसाळ, तू खूप गोड आहेस, धन्यवाद. नेक्स्ट आहे Nehal Vichare, Are you TV star, work in Hindi serial, your face seem similar. नाही, मी कधी TV सिरियल्समध्ये काम नाही केलं आहे, बट thank you. So अशा ह्या कमेंट्स होत्या रे ऑफ होप या व्लॉगवरती. Thank you so much. आणि नेक्स्ट म्हणजे जो सॅटर्डेचा व्लॉग होता राऊज गॅदरिंग, त्यावरती सुद्धा खूप छान छान तुम्ही कमेंट्स केलेल्या आहेत. सो पहिली आहे Vaishali Burde, so cute Rau, thank you so much. Next आहे प्रिया सबनीस, राऊ सो स्वीट, धन्यवाद. नेक्स्ट आहे स्वरा सावंत, स्मार्ट आहे राहू. हो, राहू स्मार्ट आहे. लगेच राहू पटकन पिक करतो. आपलं आपण जे काही बोलत असू ते तो लगेच पिक करतो, but thank you so much. त्याच्यानंतर आहे भारती साळवी, खूपच छान तयारी, धन्यवाद. नेक्स्ट आहे आर्या बाकरे, वेटिंगच करत होते, मस्त व्लॉग, गॅदरिंग मस्त, आज 7 AMला वाट बघितली, thank you so much. खरं तर काल राहूच्या गॅदरिंगवरनं यायला उशीर झाला आणि नंतर मग थोडंसं एडिटिंग वगैरेला सुद्धा लेट झाला, म्हणून कालचा व्लॉग थोडासा लेट पोस्ट झाला, but thank you so much. पुढचे व्लॉग मी नक्कीच 7 AMला अपलोड करत जाईन. Thank you so much. त्याच्या पुढे आहे अवतडे रश्मी, राहूचं फुल नेम काय? राहूचं नाव राहूच आहे आणि त्यांनीच पुढे सांगितलेलं आहे, बाहेर जाताना तरी हेअरस्टाईल चेंज कर, छान वाटेल बघायला, तू छान दिसते तशी पण. येस, मी जे वेअर करते त्यानुसार मी हेअरस्टाईल करत असते. आज बघू शकता मी हेअरबँड लावला आहे. सो काही माझं फिक्स नसतं, but thank you so much. So अशा छान छान कमेंट्स या आठवड्याभराच्या व्लॉग्सला तुम्ही दिलेल्या आहेत, खूप छान काही काही उपयुक्त टिप्स दिलेल्या आहेत, ॲप्रिसिएशन दिलेलं आहे. राहूलासुद्धा छान छान कमेंट दिलेल्या आहेत. पुष्कर आणि माझा जो व्लॉग होता त्यालासुद्धा तुम्ही छान छान ॲप्रिसिएशन दिलेलं आहे. सो त्या सगळ्यासाठी thank you so much. असेच माझे पुढचे व्लॉगसुद्धा नक्की बघत राहा. छान छान कंटेंट मी तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आपली फॅमिलीसुद्धा ग्रो होते. 1000 सबस्क्रायबर्स नंतर आपण अजून पुढे गेलेलो आहोत. सो ही फॅमिली आपल्याला अशीच अजून पुढे न्यायची आहे. सो चला भेटूया माझ्या उद्याच्या व्लॉगमध्ये. सो हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.